अठरा ऑगस्ट रोजी आहे श्रावणाचा चौथा सोमवार आणि हा शेवटचा श्रावणी सोमवार असणार आहे. पण या दिवशी शिवामूठ जव व्हावी की जवस या गोंधळात अनेक जण आहेत. चला हा गोंधळ दूर करूया. जव आणि जवस हे दोन वेगवेगळे धान्य आहेत, पण नावातील साम्यामुळे काही ठिकाणी गोंधळ होतो. काही परंपरांमध्ये चौथ्या सोमवारला जव किंवा जवस असा उल्लेख आहे, पण बहुतेक स्रोतानुसार जवस हेच योग्य मानले जातं. तर काही ठिकाणी प्रादेशिक फरकामुळे जवऐवजी जवस म्हटलं जातं, पण शास्त्रीयदृष्ट्या चौथ्या सोमवारला जवस हेच योग्य असल्याचं सांगितलं जातं आणि जव हा पाचव्या सोमवारचा भाग मानला जातो. एवढंच नाही तर श्रावणातील सोमवारांना शिवामूठ वाहण्याच्या प्रथेत जव ही सामान्यतः पाचव्या सोमवारला सातूच्या रूपात वाहिली जाते. धार्मिकदृष्ट्या जव वाहणं हे आध्यात्मिक वाढ आणि आंतरिक शक्तीचं प्रतीक आहे. हे भक्ती वाढवते, इच्छाशक्ती मजबूत करते आणि जीवनातील समस्या आणि दुर्दैव दूर करते असं मानलं जातं. पुराणानुसार शिवलिंगावर जव अर्पण केल्यानं निपुत्रिक दाम्पत्यांना संतती प्राप्त होते आणि जीवनातील अडचणीही दूर होतात. स्कंदपुराणातही शिवलिंगावर जव अर्पण करण्याचे महत्त्व सांगितले गेले, जे पापनाश आणि मोक्षप्राप्तीसाठी योग्य मानलं गेले. ही प्रथा दानाच्या माध्यमातून पुण्य मिळवते आणि सासरच्या कुटुंबात सुख शांती आणते असं सांगितलं जातं. तर श्रावणातील चौथ्या सोमवारला जवस ही शिवामूठ सुद्धा वाहिली जाते. धार्मिकदृष्ट्या जवस वाहणं हे वैवाहिक सुख आणि कुटुंबातील आनंदाचं प्रतीक आहे. त्यानुसार आपल्या भागातील प्रथा आणि पंचांग यानुसार जव किंवा जवस यापैकी कोणतंही धान्य शिवामूठ म्हणून वाहिलं जाऊ शकतं. महाराष्ट्रात जवस प्रचलित आहे, तर इतर भागात जव वापरली जाऊ शकते. दोन्ही धान्याचं धार्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व आहे, त्यामुळे आपल्या श्रद्धेनुसार या धान्याची निवड करावी. मात्र भक्ती आणि दानाचा भाव ठेवून हे व्रत पूर्ण केल्यास शिवकृपा नक्कीच मिळते आणि सासरचं सुखही मिळतं असं सांगितलं जातं. जर शंका असेल तर स्थानिक गुरुजींचा सल्ला नक्की घ्यावा.